नमस्कार. आज आपल्या बस्तवडे गावामधून ग्रामदैवत आई अंबाबाईपासून ते हलसिद्धनाथ आप्पाची वाडीपर्यंत आज जो काय दंडवत मी घालत आहे तो साहेबांच्या विजयासाठी आहे. नुसता विजयासाठी नसून त्या गरीब लोकांच्या कल्याणकारी नेते म्हणून जे ओळखले जातात हसन मुश्रीफ साहेब यांना उपमुख्यमंत्रीपद देखील मिळालं पाहिजे या उद्देशानं हा बस्तवड्यातून हा दंडवत मी करत आहे. या माझ्या दंडवतसाठी हे नियोजन पूर्ण चालू आहे. आमचे गटनेते संताजी पाटील असतील, सुनील पाटील असतील, अश्रू पाटील असतील, तानाजी पाटील असतील, SB Patil साहेब असतील, हे सर्वच प्रमुख कार्यकर्ते आणि प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये मी हा दंडवत करत आहे. हा आमच्या बस्तवड्यापासून सुरू होऊन आप्पाची वाडीपर्यंत हा दंडवत मी हलसिद्धनाथांना साकडं घालतोय की साहेब जास्तीत जास्त लाखाच्या मताधिक्यानं निवडून येतील आणि तसं हलसिद्धनाथांचा आशीर्वाद देखील त्यांच्या पुढे आहे. तालुक्यामध्ये जर बघायला गेलं 700 ते 750 मंदिरं जर बांधणारा कोण नेता असेल तर तो हसन मुश्रीफ साहेब आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला ग्रामविकास खातं काय असतंय हे खऱ्या अर्थानं दाखवून देणारा नेता जर कोण असेल तर तो हसन मुश्रीफ साहेब आहे. आणि जे काय महिलांच्या जे काय योजना असतील, लहान मुलांच्या जन्मापासून माणसाच्या शेवटपर्यंतच्या ज्या काही योजना असतील त्या संपूर्ण तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रापर्यंत राबवणारा जर कोण नेता असेल तर तो हसन मुश्रीफ साहेब असणार आहे. आणि त्यामुळं मी सर्वांना सांगतोय, दीनदलित असतील, आमच्या सर्व समाजांना मी देखील सांगतोय की जर कोणत्याही महापुरुषांची जरी जयंती असेल तर तिथं पुढं उभा राहणारा जर नेता कोण असेल तर तो हसन मुश्रीफ साहेब आहे. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतोय, येत्या 20 तारखेला जे काही आपलं मतदान आहे कोणीही मतदान चुकवू नका. जास्तीत जास्त लोकांना मी विनंती करतोय की मतदान हे प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये जास्तीत जास्त टक्केवारीने व्हावं आणि जास्तीत जास्त महायुतीचे उमेदवार निवडून येतील यासाठी मी पुन्हा एकदा या हलसिद्धनाथाला या ठिकाणी साकडं घालण्यासाठी निघत आहे. आणि पुन्हा एकदा मी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच प्रमुख कार्यकर्ते आणि सर्वच महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी मी धन्यवाद मानतोय की तुम्ही माझ्यासोबत आहात, या प्रवासामध्ये आहात. नावी साहेबांचा देखील मला त्या ठिकाणी फोन झाला आहे, साहेबांच्या देखील मला या ठिकाणी शुभेच्छा झाल्यात.
जरा चेहरा वरती करायचा, दाढी खाली.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 Tas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.